तुमची आहे. पोरींनो, बायांनो, तुम्ही वाघिणी, रणरागिणी, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, रमाई, भीमाई, फातिमा शेख, स्त्रियांची शाळा काढणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांना ज्यांनी पहिली मदत करून दोन मास्तरणी झाल्या आणि पुण्यामध्ये मुलींची शाळा काढली, म्हणून आज तुमच्या पोरी प्रांत कलेक्टर अधिकारी आहे. मग कोणत्या मशिदीतून आला होता एखादा अल्ला, कोणत्या देवळातून एखादा देव आला होता तुमच्या पोरींना प्रांत करायला, कलेक्टर करायला, तुम्हाला शिक्षणाची परवानगी देण्यासाठी? जो इथे प्रगट झाला तो महामानव, सत्यशोधक महान मानव डॉक्टर बाबासाहेब. जोरात टाळी वाजली पाहिजे. आणि हे तुम्ही विसरत गेला तर तुम्ही दहावीच्या पुढे तुम्हाला शाळा नाही. ऐकलं असेल तुम्ही, दहावीपर्यंत आमची पोरं फुकट. मते महाराज, दहावीपर्यंत पोराला परीक्षाच नाही. आणि अकरावीला गेल्यावर आमच्या पोराला A B C D aeroplane पण कळत नाही. हे सगळी बहुजनांची पोरं काय करणार आहेत? प्रांत होतील, कलेक्टर होतील. ही शिक्षणाची गंगा. तरुणांनो, धार्मिक सणाचे पैसे वाचवा आणि जिल्हा परिषदेची शाळा डिजिटल करा, तर आमचा समाज खऱ्या अर्थानं पुढे उच्च मार्गाला जाणार आहे.